नमस्ते सहेलींनो, हे पहा आणि नीट बघा, हे दही आहे, मी वाटीत काढून घेतलेलं आहे. म्हशीच्या दुधाचं दही आहे हे. तर मी तुम्हाला अशी गंमत सांगणार आहे आज. तर हे दही दिसताना नॉर्मल दिसतंय, तर हे बघा, हे पांढरं शुभ्र दही आणि घट्ट दही आहे. मी खाली घेतले आता काढून. तर हे बघा, ह्या दह्याला बघा तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला नीट दाखवते. बघा, अशी जर अशी अशी जरा तार चढती. तर ती तार कशामुळं असं आपण समजा आपलं काय असं, हे बघा जवळून दाखवते तुम्हाला. असं समजा आपलं खराब काय पदार्थ कुठला झाला आणि तार चढते, तशी ह्या दह्याला अशी तार चढलेली आहे बघा, एकदम असं तुम्ही बघू शकता. आपण एक तारी पाक कसा घेतो तसं पण होतं हे. असं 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 काढलं का असं तुकडं तुकडं होत नाहीत, असं असं तार चढते. तर हे खायला नॉर्मल आहे का कसं आहे बघा, तुम्ही बघू शकता. असं चिकट चिकटपणा आलेला आहे ह्याला, असं चिकट. तर तुम्ही बघा, मला प्रश्न पडला हे खाण्यासारखं आहे की नाही, का खराब आहे हे बघा. आणि दूध घरचं आहे, घट्ट आहे, बाजारातून आणलेलं नाही. बघा, बघू शकता हे कशामुळं झालं आहे हे काय मला कळलं नाही. मी तुम्हाला दाखवते पण हां, हे बघा, बघा तुम्ही बघा, बघा अशी अशी तार चढते बघा, दिसले का तुम्हाला? तर हे दही कसं आहे ते सांगा मला कमेंटमध्ये. हे खरंच खायसारखं आहे का खराब झालं आहे ते तुम्ही सांगा, मी तोपर्यंत काय खात नाही. तर हे बघा, व्हिडिओ लांबवण्यात काय अर्थ नाही, तर आपलं पटकन हे बघा, दिसलं का, अशी तार चढते. तर हे कशामुळं होतं आहे तेवढं सांगा आणि मला पटापट उत्तर द्या आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ह्याचं उत्तर मला पटकन सापडू द्या. तोपर्यंत मी काही हे दही खात नाही. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा आणि जेणेकरून लवकरात लवकर मला उत्तर द्या ह्या दही असं का झालं आहे ते. आणि मी माझा व्हिडिओ आता बंद करते. तरी घरच्या म्हशीचं दही असूनसुद्धा असं व्हायला लागलं आपल्या आपल्या घरी, मग बाहेरचं आणल्यावर कसं खायचं बघा. तर thank you.